नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. देशभरामध्ये बत्तीस लाख मुसलमानांना सौगात मोदी दिली जाणार आहे आणि अशा प्रकारच्या कामाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीनं एक विकतचं दुखणं अंगावर घेतलेलं आहे. कारण भारतीय जनता पार्टीनं पक्ष म्हणून मुसलमानांना जवळ करण्याचा प्रयत्न अनेकांना आवडलेला नाही. समाज माध्यमावर या बाबतीत अत्यंत तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. रमजान संपत आला असताना, ईद जवळ आलेली असताना मुसलमानांना भारतीय जनता पार्टीच्याकडून सौगात मोदीच्या नावाखाली जी खैरात दिली जाणार आहे त्यात विविध आवश्यक त्या गोष्टी आहेत. साखर आहे, वस्तू आहेत, काही फळं आहेत, इतकंच काय तर कापड सुद्धा आहे ज्याचे कुर्ता पायजमा शिवले जाऊ शकतात. आता हे इतकं सगळं भारतीय जनता पार्टीनं पक्ष म्हणून जर करायचं असेल तर मग हिंदुत्वाचा नारा कशासाठी? इथपासून ते मतं हिंदूंची घ्यायची आणि मुदत मुसलमानांना का करायची इथपर्यंतचे विचार समाज माध्यमात व्यक्त होत आहेत. पण दुसऱ्या बाजूला पक्ष मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहे आणि त्यांना मुसलमानांना ही खैरात वाटायचीच आहे. रमजानच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सौगात मोदीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी ज्या गृह उपयोगी वस्तू मुसलमानांना देणार आहे त्यात आवश्यक असलेल्या ईद साजरी करायला गोड लागणाऱ्या बहुतेक गोष्टी आहेत आणि याबद्दल लाभार्थी आनंद व्यक्त करतायत.
महाराष्ट्र आणि केंद्राच्या भाजपाच्या मायनॉरिटी युनिटनी एक कार्यक्रम मुस्लिम बांधवाच्या रमजान ईदच्या माध्यमातून तयार केलेला आहे आणि हा भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे. हा रमजान ईद मार्फत आमच्या पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, आमच्या पार्टीचे महाराष्ट्रात देशामध्ये अनेक नगरसेवक आहे, आमच्या एक मायनॉरिटी मोर्चा आहे, मुस्लिम मोर्चा आहे, त्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळे मोदीजींनी त्या खरं तर आम्ही सर्व लोक काही मुस्लिम विरोधी नाही आहोत.
महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे हा नारा देणारे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहेत. वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या मा-, नावाने शिमगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पुरणपोळी द्यायची, असा हा प्रकार आहे. पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्याकडचे जे काय उडाणटप्पू आहेत, ज्याचा उल्लेख अनिल परब यांनी आपल्या विधान परिषदेच्या भाषणामध्ये केला आहे, ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सौगात घेऊन जात आहेत हे मला बघायचं आहे.
उद्धव ठाकरेंना आयती संधी मिळाली आहे भारतीय जनता पार्टीवर टीका करण्याची, पण ते विसरले आहेत की याच उद्धव ठाकरेंच्या पक्षाला काही वर्षांपासून अजान कानाला गोड लागू लागली आहे आणि ते सुद्धा एकेकाळी हिंदुत्ववादी होते. अर्थातच आता त्यांनी भूमिका बदलली असल्यानं भाजपानं आपलं हिंदुत्व सोडलंय का असा प्रश्न ठाकरे स्वाभाविकरित्या विचारतायत. याच्या जोडीला ज्यांना सध्या मोदींची सौगात मिळतीये, म्हणजे खैरातमध्ये विविध उपयोगी गोष्टी मिळतायत, ते मात्र आनंदी आहेत.
हमने सरकार के माध्यम से लोगों को तो पिछले ग्यारह सालों में मदद की ही है. इस बार हमने संगठन के माध्यम से तय किया है कि पूरे हिंदुस्तान में बत्तीस लाख लोगों को, जरूरतमंद लोगों को और मुंबई में पच्चीस हजार जरूरतमंद लोगों को मुंबई के अध्यक्ष श्री आशीष शेलार जी के नेतृत्व में और देवेंद्र जी के नेतृत्व में हम लोग किट पहुंचाएं, ताकि पच्चीस हजार परिवारों की खुशी में हमारे मोदी जी शामिल हो सके. हम मोदी जी का सिपाही बनकर उन घरों तक किट पहुंचाएं ताकि उनकी ईद अच्छे से हो सके. आज उसकी शुरुआत हमने मुंबई के साकीनाका खैरानी रोड इलाके से किया है.
बहुत अच्छी बात है और बहुत अच्छा लगा, उन्होंने जैसे दिया है, उन, उनके तरफ से दिया है, बहुत अच्छा लगा और बहुत खुश है हम लोग कि सपोर्ट मिल रहा है और अच्छी बात है, सपोर्ट होना भी चाहिए क्योंकि एक ही यहाँ एक ही जगह के है, हिंदू मुस्लिम सब एक ही है. तो जितना ऐसा होगा और उतना अच्छा होगा. मैं तो चाहता हूँ और दिल से करे और खुल के सामने आए. हम लोग सब साथ में ही है और सब साथ में काम करेंगे इंशाल्लाह. देखते बहुत आगे बहुत अच्छा होगा.
करे तो करे और दिल से करे असं आता परत भाजपाला ऐकवलं सुद्धा जात आहे. हे तेच भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे जे दोन हजार चौदा पासून त्यांच्या कोणत्याही सरकारी योजनेमध्ये धार्मिक भेदभाव करत नाही. भारतातल्या अल्पसंख्याक समुदायाला मोदींच्या प्रत्येक योजनेचा समान लाभ मिळत आलेला आहे. पण असं असताना याच प्रकारच्या योजना अव्याहतपणे राबवल्या जात असताना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतले निकाल डोळ्यासमोर आहेत. मालेगावमध्ये झालेलं मतदान तर अक्षरशः भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं डोळे उघडणारं मतदान ठरलंय. सर्व प्रकारचे लाभ घेतले जात असूनही मतदानाच्या वेळेला मात्र मुसलमान ते विसरतात, हे पक्षाला आता का आठवत नाही असा प्रश्न यामुळे उपस्थित होतो.
ज्या वेळेला भाजपा सत्तेत आलेला आहे त्यावेळेला भाजपाला इथल्या मुसलमानांचा देखील विचार करायलाच पाहिजे. आणि म्हणून सर्वदा फक्त भाजपा आणि Congress मध्ये याच्यातला फरक काय आहे की मुसलमानांचा अनुनय करायचा का, तर भाजपचं म्हणणं आहे की अनुनय नाही करायचा, पण म्हणून त्यांना कुठल्याही न्यायगोष्टी द्यायच्याच नाही, त्या टाळायच्या, अशी भाजपची भूमिका कधीच राहिलेली नाही आहे. आणि म्हणून ज्याप्रमाणे हिंदू समाजाला आपण पाहतो, हिंदू समाज मनाला दिवाळीचा सण असतो त्यावेळेला आपण आनंदाचा शिधा देतो, तसं रमजानच्या वेळेला मोदीजी त्या समाजाला किंवा भाजप त्या समाजाला काही देतो आहे असा विचार आहे. कारण मुळातनं हा एक फरक लक्षात घेतला पाहिजे.
आता ही जी मोदी की सौगात नावानं गृहोपयोगी वस्तू वाटण्याची कल्पना आली, त्याची मूळ जन्मदात्री आहे ती आनंदाचा शिधा ही कल्पना. शिंदे सरकार आल्यापासून या राज्यामध्ये आणि तसं पाहायला गेलं तर उद्धव सरकारमध्ये पण खास करून रमजानच्या काळात विविध प्रकारच्या वस्तूंचं वाटप होत होतं. जेव्हा कोरोनाचे दिवस होते त्यावेळेला लोकांना घरातून बाहेर पडून सणासमारंभाची खरेदीदारी जमत नव्हती, म्हणून गरजू लोकांना विविध वस्तू दिल्या गेल्या. त्यामध्ये त्या काळात रमजानच्या काळात खिचडीचं वाटप झालं आणि पुढे ती खिचडी वादात सापडली, भ्रष्टाचाराचे आरोप त्या खिचडीनं सहन केले. पुढे शिंदेचं सरकार आलं आणि आनंदाचा शिधा वाटला गेला. महत्त्वाचा मुद्दा असा की तो आनंदाचा शिधा हा प्रामुख्यानं हिंदू सणांना वाटला गेला, पण सगळ्यांना दिला गेला. मुसलमानांनी तोही घेतला आणि जे शेवटी निवडणुकीत करायचं ते केलंच. आज परिस्थिती अशी आली आहे की सर्वधर्म समभावाच्या नावाखाली सुरू झालेला आनंदाचा शिधा बंद पडलेला आहे.
देखिए, हर कोई मिल के रहना चाहता है, प्यार मोहब्बत से रहना चाहता है, तो डेफिनेटली एक हर एक छोटा बड़ा बढ़ाया हुआ कदम सभी को पसंद आ रहा है और वो एक कदम बढ़ा रहे हैं, हम भी एक कदम बढ़ा रहे हैं, वो दो बढ़ाए, हम भी चार बढ़ाएंगे डेफिनेटली। और उनके बढ़ते कदम ने हमारे दिल को बहुत सुकून दिया और हम बहुत खुश हैं इस बात से।
सरकार सगळ्यांचं असतं, पक्ष हा एका विशिष्ट समाजाचा असू शकतो. अर्थात सत्तेत आल्यानंतर भारतीय जनता पार्टीला सुद्धा सगळ्यांचं व्हायचं आहे असं दिसतं तरी किमान आहे. मात्र सत्तेत येत असताना भारतीय जनता पार्टी कटेंगे तो बटेंगेचा नारा देत होती आणि हिंदू एकत्रीकरणाचा प्रयत्न करत होती.
देखिए, प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने सबके साथ को लेकर सबके विकास के रास्ते को साफ किया है और सबका साथ जब है तो सभी धर्मों के सभी त्योहारों में सभी रीति रिवाजों में हमेशा शामिल रहते हैं। जब क्रिसमस आता है तो क्रिश्चियन भाइयों के यहाँ भी जाते हैं, जब
ख्वाजा गरीब नवाज में उर्स शुरू होता है तो वहाँ चादर भेजते हैं, बैसाखी में, लोहड़ी में और सभी त्योहारों में शामिल होते हैं। उसी प्रकार से उन्होंने ये जो त्योहारें हैं वो खुश हो उसकी हमेशा शुभेच्छा भी दी है। तो हम सब उनके कार्यकर्ता हैं, हमने उनके सबके साथ को, सबके विकास को नीचे उतारने के लिए ये कार्यक्रम शुरू किया है।
याच्या जोडीला हिंदुत्व हे विशाल आहे, हिंदुत्व हे सहिष्णू आहे आणि म्हणूनच मुसलमानांना या देशाचा एक भाग आपणही आहोत याची जाणीव करून देण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम गरजेचे आहेत, हेही बिंबवलं जात आहे.
मुळात त्यांनी हिंदुत्वाची कास म्हणजे हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व, की आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशामधला त्या देशाशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे, त्या देशाबद्दल आपलं प्रेम असलं पाहिजे. त्याच्यामुळे सौगात ए मोदी या माध्यमातून मुस्लिम आणि हिंदू या समाजात अजिबात तेढ नाही आहे. जे काही छुटपुट गोष्टी होतात त्या फार वेगळे असामाजिक तत्व ते घडवून आणतात आणि त्यात भाजप असेल, संघ असेल किंवा तत्सम पस्तीस सदतीस संघटना असतील यांचा कुठलाही रोल त्याच्यामध्ये अजिबात नाही. आपण मध्यंतरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनीलजी आंबेकर यांनी दिलेलं निवेदन आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे संघ असो किंवा भाजप असो त्यांची भूमिका एक स्पष्ट आहे आणि नेहमीच हिंदू आणि मुस्लिम हे हिंदू मुस्लिम असेल, ख्रिश्चन असतील किंवा इतर सगळा समुदाय हा या देशाचाच एक भाग आहे. त्याच्यामुळे सौगाते मोदी करण्याची आवश्यकता काय, यामागे कोणी राजकारण जर विचार करत असेल तर ते करणं योग्य नाही आहे असं मला स्वतःला वाटतं.
तर्कवितर्क आपल्या जागी आहेत, पण आत्ताच्या घडीला तरी ज्या पद्धतीनं मतदान ठरवून होतंय आणि त्यात सुद्धा सरकारी योजनेत कोणताही भेदभाव न करणाऱ्या मोदींच्या सरकारच्या विरोधात धार्मिक पद्धतीवर मतदान होतंय ते लक्षात घेता सौगात मोदीची गरज आहे का याचा विचार भारतीय जनता पार्टीनं निश्चित पुन्हा एकदा करावा. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.